नाशिक आर्टलरी सेंटरमधून आर्मी जवानाचे अवघे दोन वर्षाचे बाळ घराच्या खिडकीतून बिबट्याने ओढून नेले. मंगळवार दिनांक तेवीस रोजी रात्री दहा वाजता सेंटरमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला. रात्री उशिरापर्यंत मुलाचा वनविभाग, आर्टलरी सेंटरचे जवान आणि स्थानिक नागरिकांकडून शोध सुरू होता. ऋतिक गंगाधर, वयवर्ष दोन असे ओढून नेलेल्या बाळाचे नाव आहे. आर्मी जवानाचे बाळ घराच्या बाहेर खेळत असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने झडप घालून बाळाला ओढून नेलं आहे. दाट झाडीत बिबट्या पसार झालेला आहे आणि बराच वेळ झाला तरी बाळ घरात न आल्याने हा प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकाराने परिसरात खळबळ उडालेली आहे. याचा परिसरातून महिन्यापूर्वी दोन वर्षाच्या मुलाला याच परिसरातून बिबट्याने पळवले होते. ही घटना ताजी असताना आर्मी जवानाचे दोन वर्षाचे बाळ पळवल्याने परिसरात बिबट्याचा मुक्त वावर असल्याने नागरिकांसह आर्मी जवानांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना आहे. शेतकऱ्याचे दोन वर्षाचे बाळ बिबट्याने पळवून नेल्याची घटना ताजी असतानाच आता आर्मी जवानाचे बाळ बिबट्याने पळवल्याने जवानाच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. देशरक्षणासाठी आपले जीवन धोक्यात घालून देशवासियांच्या चेहऱ्यावर आनंद ठेवणाऱ्या या जवानाचा आणि त्याच्या कुटुंबियांचा आनंद एका क्षणात हिरावून नेल्याने परिसरात हळहळ व्यक्त होते आहे.
वन विभागाला वारंवार इशारे देऊन पण काही फायदा होत नाही. दुसरा, तिसरा, तिसरा, चौथा, पाचवा, दुसरा पोरगा बी नाही आला आमचा. अजूनही बी जर तुम्हाला असंच करायचं असेल ना, तर आत्ता सांगून नाही, फायनल अँड लास्ट वॉर्निंग आहे. दुसरा पोरगा बी गेलेला. आता आता आम्ही आमच्या पद्धतीने ऍक्शन घेऊ. वन विभागाला तुम्हाला जे करता येईल ते करून घ्या. आता आम्ही रस्त्यावर नाही, आता आम्ही डायरेक्ट तुमच्या घरात.
देशासाठी या जवानाने लढा दिला, पण निसर्गाच्या या पंजातून स्वतःच्या लेकराचे रक्षण करण्यास हा जवान हरला. हीच खरी वेदना या जवानाला आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.